DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET JEE CET integrated program इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Vishwatma social association Vita आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने विट्यात 19 मे रोजी दिव्यांगांसाठी बॅटरीवर चालणाऱ्या हाताचे मोफत वाटप करणार आहेत. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर मानाजी कदम यांनी केलंय.
नमस्कार, मी डॉक्टर मानाजी कदम, अध्यक्ष, विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा. विश्वात्मा सोशल असोसिएशनची स्थापना 2003 साली झालेली आहे आणि गेल्या 21 वर्षात अनेक समाज उपयोगी उपक्रम संस्थेने केलेले आहेत. आजवर एकूण 35 आरोग्य शिबिरं विश्वात्मातर्फे घेण्यात आली. त्याच्यामध्ये विटा आहे, रामापूर आहे, भांबर्डे, खरसुंडी, बानुरगड, करगणी अशा अनेक ठिकाणी शिबिरं घेतली गेली. विश्वात्माच्या शिबिराचं वैशिष्ट्य असं की नुसती तपासणी नाही, तर तपासणीबरोबर सर्व चाचण्या, PFT, ECG, शुगरच्या टेस्ट आणि औषधोपचार मोफत केला जायचा. त्याचबरोबर शिबिरामध्ये जर गरजूंना ऑपरेशन लागलं तर ते ऑपरेशनसुद्धा विश्वात्मातर्फे काही वर्ष आम्ही करून दिलेली आहेत. अशा विविध अंगानं सामाजिक कार्य करताना आम्हाला या वर्षीसाठी इनाली फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे विचारणा झाली आणि त्यांच्या आणि विश्वात्मा सोशल असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आपण 19 मे 2024 रोजी केमिस्ट भवन येथे बॅटरीवरती चालणारा मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हात आपण गरजू लोकांना देणार आहोत. यामध्ये पहिल्या 50 नोंदणी करणाऱ्या व्यक्तींना आपण तो हात देणार आहोत. आज अखेर 39 जणांची आमच्या शिबिरासाठी नोंद झालेली आहे. याच्यामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, काही कर्नाटकचे लाभार्थी आहेत आणि त्यांनी नोंद केलेली आहे. त्यांची आधार कार्ड आमच्याकडे आलेले आहेत आणि ते त्या दिवशी येऊन त्यांना हात फिट करून दिला जाईल. या हाताचं वैशिष्ट्य असं आहे की हा खूप हलका आहे वजनानं, पण मजबूत आहे, दिसायला सुंदर असेल. त्याच्याद्वारे आपण लेखन करू शकतो, वस्तू उचलू शकतो, ब्रश करणे, कंगवा करणे यासारखी दैनंदिन कामं त्या हातानं करता येतील आणि याचा निश्चितच फायदा जे कोणी लाभार्थी असतील त्यांना होणार आहे. या शिबिरासाठी आणखी काही नोंदी जर करायच्या असतील तर मोबाईल नंबर 9579336627, 9579336627 या नंबरवरती लाभार्थींनी चौकशी करायची आहे आणि आपल्या हाताचे फोटो आणि आधार कार्डचा फोटो या व्हॉट्सॲप नंबरवरती जर पाठवला तर आपली नोंद शिबिरासाठी घेतली जाईल.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.